नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, भारतीय संस्कृतीत वैदिक काळापासून दान करण्याची परंपरा चालत आली आहे. हिंदू धर्मात अशा अनेक सणावाराला आपण दान करत असतो. अमावस्या असो, पौर्णिमा असो, एकादशी असो किंवा कुठलाही सण असो, आपण दान हे करतच असतो. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेला देखील आपण काही दान केल्याने आपल्या पूर्ण कुटुंबाला त्याचा लाभ व्हावा यासाठी काही गोष्टीचा दान करणे आवश्यक असते. महिला या त्यांच्या सौभाग्यासाठी, त्यांच्या पतीसाठी, त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी, यशासाठी, प्रगतीसाठी ह्या उपवास पकडत असतात. त्यासाठी काही वस्तू दान केल्याने त्यांच्या आयुष्यात देखील भरभराटी होऊ शकते. म्हणून ह्या वस्तू नक्की दान कराव्यात. दान केल्याने मनुष्याचे इहलोक आणि परलोकात कल्याण होते. पण आजच्या बदलत्या काळात लोकांसाठी परोपकाराचा अर्थ फक्त पैसे दान करण्यापुरताच मर्यादित राहिला आहे. मग तो वेळेचा अभाव असो वा अन्य काही. पुण्य कार्यात धर्मदाय कार्याची भर पडते. भारतीय संस्कृतीत वैदिक काळापासून दान करण्याची परंपरा चालत आहे. आज आपण काय वस्तू दान कराव्यात जेणेकरून आपल्या कर्मात आणि आपल्या पूर्ण कुटुंबाला त्याचा फायदा होईल ते बघूया. पहिले दान आहे अन्नधान्य. वटपौर्णिमेच्या दिवशी भुकेलेल्या व्यक्तीला नक्की अन्नदान करा. वटपौर्णिमेला अन्नदान करणे शुभ आणि पुण्याचे मानले जाते. अन्नाचे दान केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची आपल्यावर कृपा राहते अशी धार्मिक श्रद्धा आहे. विशेष म्हणजे अन्नदान केल्याने पापाचा नाश होतो आणि मन शुद्ध होते असे देखील म्हटले जाते. त्याचबरोबर ग्रह दोष देखील दूर होतात. दुसरे दान आहे वस्त्राचे दान. वटपौर्णिमेच्या दिवशी वस्त्रदान करणे शुभ मानले जाते. वस्त्रदान हे नक्की नवीन वस्त्र खरेदी करून द्या. वस्त्र हे कोणालाही स्त्री किंवा पुरुषाला नवीन वस्त्र दिल्यामुळे तो खूप आनंदी होतो आणि त्याच्या आत्म्यापासून तुम्हाला आशीर्वाद मिळतो आणि जीवनात कधीही पैशाची कमतरता किंवा कुठल्याही संकटाविषयी तुम्हाला ज्या काही समस्या असतील त्यांना सामोरं जाण्यास तुम्हाला मदत होते. म्हणून वस्त्रदान, अन्नदान हे खूप महत्त्वाचे असते. तिसरं दान आहे पाण्याचे. वटपौर्णिमेच्या दिवशी जलदान करणे हे सर्वात श्रेष्ठ दान मानले जाते. पाणी हे जीवन आहे. पाण्याला अमृत देखील म्हटले जाते. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी पाण्याचे दान हे नक्की करावे.
मंडळी, वटपौर्णिमेला पूजा करण्याची आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. वडाचे झाड केवळ धार्मिकदृष्ट्या नव्हे तर पर्यावरणा दृष्टीनेही फार महत्त्वाचे मानले जाते. यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे निवासस्थान मानले जाते. वडाच्या झाडाभोवती 7 प्रदक्षिणा मारून महिला कच्च्या धाग्याने वडाच्या बुंध्याभोवती फेऱ्या मारणे हे एक निष्ठेचं प्रतीक मानलं जातं. या 7 फेऱ्या म्हणजे 7 जन्माचं नातं असं मानलं जातं. 10 जूनला नाही जमले तरी 11 जूनला तुम्ही ह्या वस्तू दान करू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही वटपौर्णिमेचा हा सण अतिशय आनंदाने आणि प्रसन्न मनाने साजरी करा आणि दान धर्म नक्की करा. त्यामुळे तुमच्या जीवनात नक्की बदल होईल. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.